Rashtrawadi Congress party महिला ulhasnagar जिल्हाध्यक्ष सीमा महेश अहुजा यांनी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलाय. मुंबईतील काँग्रेसच्या टिळक भवनात पक्षप्रवेश कार्यक्रमात नाना पटोले यांच्या उपस्थितीत सीमा अहुजा यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यामुळे कलानी गटाला मोठा धक्का बसला असून सीमा अहुजा या कलानी कुटुंबाच्या निकटवर्तीय तसेच जवळच्या मानल्या जायच्या. यामुळे कलानी यांना येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फटका बसू शकतो की नाही हे चित्र लवकरच स्पष्ट होईल. यावेळी ulhasnagar शहर जिल्हाध्यक्ष रोहित साळवे, काँग्रेस सेवा दलचे शंकर आहुजा व ब्लॉक अध्यक्ष नानिक आहुजा व किशोर धडके, काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्याचा आहे, छोट्या व्यापाऱ्यांचा आहे, गरिबांचा आहे, बहुजनांचा आहे आणि त्याच्यामुळे सीमा आहुजा आज त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या ठिकाणी काँग्रेसला बळकटी प्राप्त होईल आणि पुढच्या काळात काँग्रेस आज उल्हासनगरमधला सगळ्यात मोठा पक्ष राहील.
बघा, एकंदरीत मागच्या काही वर्षापासून ज्या पद्धतीने राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेस पक्षाने जी उभारी घेतली आहे आणि सन्माननीय आमचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा आमचे maharashtraचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी मागच्या तीन वर्षात पूर्ण maharashtra पिंजून काढून एक प्रकारे जो वातावरण निर्मिती केलेला आहे, त्यामुळे उल्हा-, काँग्रेसमध्ये ulhasnagar असेल, आजूबाजूला सगळीकडे पक्षप्रवेशाचा कार्यक्रम चालू आहे. आज पण आम्हाला मोठा आनंद आहे की सीमा आहुजा मॅडम जे आहेत ते खूप ऍक्टिव्ह आहेत, महिला अध्यक्षाचा त्यांनी काम केलेलं आहे, राजकीय त्यांना अनुभव आहे. आणि आमचे मित्र महेशजी जी आहे त्यांचा फॅमिली, पूर्ण परिवार एक प्रतिष्ठित उल्हासनगरचा परिवार म्हणून ज्यांना स-, सगळेजण ओळखतात आणि त्याचसोबत, अ, त्यांच्या माताजी पण नगरसेविका राहिलेल्या आहेत. म्हणजे असं एक चांगला, अ, हे आम्हाला उल्हासनगरमध्ये एक चांगली ताकद ulhasnagar काँग्रेसला यांच्या माध्यमातून भेटणार हे मला नक्की ठाऊक आहे. आणि मॅडमला या आम-, आम्ही सोबत मिळून नक्कीच ulhasnagar काँग्रेसचा ताकद वाढवू आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी मी आमच्या सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो.
प्रवेश करण्यामागे कारण असं आहे की मी माझ्या घरी परतली आहे. मला माझ्या घरात आल्यावर वाटते, माझ्या कुटुंबामध्ये आल्यासारखं वाटते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे सासरे हे काँग्रेसमध्ये समाजसेवा करत होते. त्यांची काही जे स्वप्न राहिलेली आहेत, त्यांना जो समाजासाठी जो करायचा भाग होता तो मला पूर्ण करायचा आणि तो मी यशस्वीपणे पूर्ण इथे राहून करू शकते याची मला पूर्ण खात्री आहे.